आज होता हरितालिकेचा उपवास आणि मी साध्या साध्या सिंपल पद्धतीने अशी पूजा केली होती. तर त्याआधी हा ह्या प्रश्नाचं उत्तर मला द्या.
हॅलो, आज ना माझ्याकडे हा आणि हा असे दोन गाऊन खालून उंची कमी करायला, स्लीव्हजमधली उंची कमी करायला आणि फिटिंग करायला आले आहेत. तर मी ह्या दोन्ही गाऊनचे त्यांना प्रत्येकी तीस तीस रुपये सांगितले आहेत. तर मी हे बरोबर घेतले का तुम्ही कमेंट करून सांगा, कारण ते बोलत होते की खूप जास्त होत आहेत, पण मला वाटतं की हे तरी कमी आहेत, पण मी तीस तीस रुपये सांगितले. मी बरोबर घेतले का हे तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्ही किती घेता तेही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर मी सिंपल अशा पद्धतीने पूजा मांडली होती, कारण छोटी मुलगी असल्यामुळे मला बाहेर जाता येत नव्हतं आणि मग घरात जेवढे फळे अवेलेबल होते तेवढेच, मग एक फळ कमी पडत होतं, त्याच्यामुळे खाली जाऊन मी एक चिकूचा पाला आणला आणि चार फळं आणि एक एक फळाचा पाला असे मी पाच फळं पूजले. आणि वरती टेरेसवर माती होती, वाळू होती, तर तीच वाळू मी चाळून आणून त्याचाच महादेव बनवला होता. बाकीकडे साहित्य माझ्याकडे नव्हतं, मग मी आहे तेवढ्या साहित्यात पूजा केली. तर पूजेच्या त्या पाटावर तुम्ही लक्ष देऊ नका, कारण सकाळी जेव्हा मी देवपूजा केली होती तेव्हा आमच्या मॅडमने दिवा सगळा खाली पाडला आणि तिला पोळलंही पोळलंही होतं, तिला फोड आला आणि तो पाट सगळा तेलकट झाला आहे. मी तो पाट तात्पुरता पुसला, पण त्यावरचं तेल काही गेलेलं नाही, तो तसाच दिसत आहे. आता जेव्हा मला वेळ भेटेल, म्हणजे जेव्हा ही बारकी झोपेल तेव्हा मी तो पाट घासून पूर्ण स्वच्छ करून ठेवेल. आता तात्पुरती म्हटलं सकाळ सकाळ पूजा करायला हवी म्हणून ती पूजा मी करून घेतली. आणि कसं आहे ना, पाट छोटा असल्यामुळे फळं काय त्याच्यावर बसत नव्हते, मग विचार केला ते फळं उचलून आपले पाटावरच ठेवावे, तसे मी ठेवले देव. आणि हो, माझ्याकडे देव नाही आहे, तेवढाच देवाचा एकच फोटो आहे, तो पूर्ण दिसत नाही आहे. व्हिडिओ माझ्याकडून जरा नीट शूट झाला नाही आहे, असाच वाकडा तिकडा झाला तर तुम्ही केला कसा तरी प्लीज समजून घ्या. आणि देव दिवाबत्ती केली तर माचीस काही सापडत नव्हतं, मग लायटरनीच त्या दिवा पेटवला, कारण माचीस सापडत नव्हतं आणि पटकन करायचं होतं, कारण ह्या मॅडमला परत लक्ष द्यावं लागतं, त्याच्यामुळे म्हटलं चला करून घेऊ पटकन पूजा. आणि त्या दिवाबत्ती ती केली, नमस्कार केला. तर असा होता मा माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.